छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीसला एक वाजता अमरावती जिल्हा महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे घेण्यात आलेल्या मे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या स्थळावर जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये विभागीय पाच जिल्हे अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्याचे प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी जिल्ह्याची माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ अमरावती मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार सव्वीसला दुपारी एक वाजता सर्व पत्रकारांची बैठक घेऊन या ठिकाणी सर्व पत्रकारांना इयत्ता दहावीच्या परीक्षा जाहीर निकालाबाबत माहिती देण्यात आली आहे.
मी निलिमा टाके, विभागीय अध्यक्ष, अमरावती विभागीय मंडळ अमरावती. आज दहावीचा निकाल जाहीर करताना अतिशय आनंद होत आहे. अमरावती विभागाचा निकाल हा ब्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांच्यासोबतच त्यांच्या यशामध्ये वाटेकरी असलेले त्यांचे पालक, त्यांचे मुख्याध्यापक, वर्गशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संपूर्ण समाजातील जे घटक आहेत, जे विद्यार्थ्यांशी संबंधित आहे, या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थ्यांनी याही वर्षी आपलं यश हे संपादित केलेलं आहे. त्याबद्दल निश्चितच त्यांनी अपार मेहनत घेतलेली आहे. त्या अपार मेहनतीचं यश त्यांना आता हे दिसून येत आहे. सर्व विद्यार्थ्यांचं पुनश्च अभिनंदन करते. अमरावती विभागामधील पाच जिल्ह्यामधील निकाल इथे थोडक्यात आपल्यासमोर मांडते आहे. अकोला जिल्ह्याचा निकाल हा एकोणनव्वद पॉईंट पस्तीस टक्के आहे. अमरावती जिल्ह्याचा निकाल ब्याण्णव पॉईंट शहाऐंशी टक्के आहे. बुलढाणा जिल्ह्याचा निकाल हा पंच्याण्णव पॉईंट बावन्न टक्के आहे. यवतमाळचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट एक्कावन्न टक्के असून वाशिमचा निकाल हा पंच्याण्णव पॉईंट एक्केचाळीस आहे. या निकालाच्या अनुषंगाने आपल्याला विद्यार्थिनीची आणि विद्यार्थ्यांची उत्तीर्णतेची टक्केवारीसुद्धा मला नमूद करावीशी वाटते की एकूण परीक्षेसाठी एक लाख त्रेसष्ट हजार सातशे एकोणीस विद्यार्थी हे परीक्षेला संपूर्ण आपल्या विभागामध्ये हे परीक्षेला बसलेले होते. त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या मुलांची टक्केवारी आहे एकोणनव्वद पॉईंट त्र्याण्णव टक्के, तर मुलींची टक्केवारी ही चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के आहे. सर्व मुलींनी याही वर्षी निकालाची परंपरा राखून आपला क्रमांक हा पुढेच ठेवलेला आहे. त्यामुळे मुलींचं विशेष अभिनंदन, सोबत विद्यार्थ्यांचं, मुलांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण प्रविष्ट झालेले विद्यार्थी होते परीक्षेला अडतीस हजार दोनशे सत्तेचाळीस. त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही चौतीस हजार नऊशे पाच आहे. तर अमरावतीमध्ये मुलं आणि मुलींचं टक उत्तीर्णतेची टक्केवारी ही मुलांची टक्केवारी ही एकोणनव्वद पॉईंट त्र्याण् त्रेसष्ट टक्के आहे, तर मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी ही चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मुलींनी परीक्षेमध्ये बाजी मारलेली आहे.
सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. परंतु असे काही विद्यार्थी आहेत की जे या परीक्षेमध्ये यश संपादन करू शकले नाही. या विद्यार्थ्यांनी कुठेही खचून जाता कामा नये. मंडळाने आपल्यासाठी विविध योजना आणलेल्या आहेत, त्यामध्ये त्याचा लाभार्थी आपण बनूया. सी आय एसची जी योजना आहे, श्रेणी सुधार म्हणतो, तर अशा विद्यार्थ्यांनी रिपीटर्सचा पण लाभ घ्यावा. सोबतच आपल्या उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकन करणे, गुणपडताळणी करणे यासुद्धासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून कुठेही त्यांच्या शंकेला वाव राहणार नाही. सी आय एस ही एक योजना आहे की जे विद्यार्थी दहावीमध्ये उत्तम गुण घेऊन एका विशिष्ट प्रवेश साठी व्यावसायिक प्रवेशासाठी विद्यार्थी प्रयत्न करत असतात, तर अशा विद्यार्थ्यांनाही कृपया जर त्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे यश परीक्षेमध्ये जर मिळाले नसेल तर असे विद्यार्थी हे संपूर्ण विषय घेऊन ही लगतची होणारी जी पुरवणी परीक्षा आहे त्या त्या पुरवणी परीक्षेला हे प्रविष्ट व्हावे आणि त्यांनी आपले अपेक्षित असलेले गुणाची टक्केवारीही वाढवावी आणि विशिष्ट व्यावसायिक अभ्यासक्रमास आपल्याला जायचं असेल तर त्यांनी त्यासाठी प्रयत्न करता येतो. किंवा अकरावी प्रवेशासाठी सुद्धा एका विशिष्ट कॉलेजमध्ये जास्ती गुणांची आवश्यकता आहे आणि आपल्याला जर कमी गुण मिळाले असेल त्याही विद्यार्थ्यांनी सी आय एसचा फायदा घ्यावा, प पुन्हा परीक्षेला सर्व विषय घेऊन नजीकच्या पुरवणी परीक्षेला बसावं आणि आपल्या अपेक्षेप्रमाणे यश संपादन करावं. यावर्षीपासून सी आय एससाठी तीन संधी देण्यात येतात, ज्या की आपण यापूर्वी दोनच देत होतो. आता होणारी लगतची पुरवणी परीक्षा, त्यानंतर होणारी उन्हाळी परीक्षा आणि उन्हाळी परीक्षेनंतरची पुन्हा लगतची होणारी पुरवणी परीक्षा, या परीक्षेला तीनदा विद्यार्थी तीन संधीमध्ये सी आय एस ही देऊ श सी आय एसच्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तीनदा या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसता येऊ शकेल. यानंतर मला असंही सांगायचं आहे, गुणपडताळणी, पुनर्मूल्यांकन आणि उत्तरपत्रिकेच्या फोटोकॉपी मागून घेण्यासाठी सुद्धा उद्यापासून मंडळाच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जी ठरवून देण्यात आलेली आहे ते शुल्क विद्यार्थ्यांनी भरावं आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी आपल्या गुणप गुणांची गुणपडताळणी करणे, सोबतच फोटोकॉपी मागायची असेल आपल्याला फोटोकॉपी मागणे आणि जर पुनर्मूल्यांकन करायचं असेल तर ते सुद्धा करणे. पुनर्मूल्यांकन करण्यासाठी विद्यार्थ्यांना आपल्या उत्तरपत्रिकेच्या फोटोकॉपी ह्या मागाव्या लागतात आपल्या वर्ग शिक्षकाकडून, विषय शिक्षकाकडून त्याची पुन्हा मूल्यांकन करावं लागतं त्या उत्तरपत्रिकेचं आणि त्यानंतर मंडळाकडे पुन्हा अर्ज गुणपड पुनर्मूल्यांकनासाठी हा करावा लागत असतो. ज्या विद्यार्थ्यांनी पुनर्मूल्यांकनासाठी ज्यांची इच्छा आहे आणि त्यांनी शुल्क भरून फोटोकॉपी मागितल्या, एकदा मंडळाकडून फोटोकॉपी आपल्याला पुरवण्यात आल्या तर त्यानंतर पुढील पाच दिवसामध्ये या सगळ्या उत्तरपत्रिका आपल्या विशेष शिक्षकाकडून तपासून घेणे हे अनिवार्य आहे आणि पाच दिवसाच्या आत तुम्ही त्या मंडळाकडे ह्या सादर केल्या पाहिजे आणि पुनर्मूल्यांकनासाठी सुद्धा संकेतस्थळावर अर्ज करणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी या योजनेचा सुद्धा लाभ घ्यावा, जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्याच्या मनामध्ये शंका कुशंका राहणार नाही. या निमित्ताने मी जे विद्यार्थी अपयशी झालेले आहे त्यांच्यासाठी आव्हान करते की कुठेही बेटा खचून जायचं नाही आपल्याला. त्या पालकांनी त्यांच्या त्यांचं मुलांचं मनोबल वाढवायचं आहे. मुलांनी आपला स्वभाव शांत ठेवायचा आहे, मन विचलित होऊ देऊ नका. कुठेही अपयश जर आलं असेल तर त्या अपयशावर मात करण्याचा मार्ग आपल्याकडे आहे. आपण लगतच्या पुरवणी परीक्षेला बसावं आणि अपयशीत यश हे संपादन करावं. पालकांना नम्र विनंती आहे, समाजातील सर्व घटकांना विनंती आहे की जे मुलं अपयशी झालेलं आहे त्यांचं मनोबल उंचवण्यासाठी आपण सदैव प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून कुठेही काही अनुचित प्रकार होणार नाही. जरी दहावीची परीक्षा ही आपल्या यशामधलं पहिली स्टेप आहे, तर पहिल्या स्टेपवर आपण अपयशी झाला असाल तर आपण जीवनभर अपयशी राहत नाही, होऊ शकत नाही. यश मिळवण्यासाठी कुठं कुठं आपल्याला अपयश हे पत्करावं लागत असतं, ही भावना मनामध्ये आपण ठेवावी आणि त्या दृष्टीने पुढच्या यशासाठी मार्गक्रमण करावं आणि पुढे चालावं. आपल्या यशा यशाच्या वाटेमध्ये अपयशाचा कुठं तर कुठं हा सहभाग असतोच, त्यामुळे जास्त जिद्दीने अधिक जोमाने प्रयत्न करणे आणि पुढील यश संपादन करावं यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करते. सर्व यशस्वी विद्यार्थी यांचं अभिनंदन आहे, परंतु अपयशी माझे जे मुलं झालेले आहेत काही, त्या सर्व मुलांनी आपलं मनोबल हे उंचावण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा असं मी आवाहन करते. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.